नमस्कार, विटा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. विट्यात ओबीसी समाजाचा एल्गार आंदोलनाचा इशारा. शासनाने सगळे सोयरेचा निर्णय थांबवावा यासाठी तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र शासन सगळे सोयरेचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. हा निर्णय न घेता त्वरित थांबवण्यात यावा या आशयाचे निवेदन विटे शहर व खानापूर तालुक्यातील ओबीसी समाजातर्फे तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांच्याकडे देण्यात आले. सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाजात प्रचंड नाराजी पसरली आहे. ओबीसी समाजाला मिळालेले हे आरक्षण कमी होण्याच्या किंवा जाण्याच्या मार्गावर असून शासन सध्या सगळे सोयरे या संदर्भात निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या बाबतीत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सगळे सोयरे कायदा अंमलात आणू नये, शासनाने हा कायदा आणणार नाही असे लेखी आश्वासन द्यावे अशी मागणी केली आहे. या मागणीस ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे. शासनाने हा निर्णय त्वरित थांबवावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. तसेच ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी अशीही मागणी केली जात आहे.
शासनाने याबाबत दखल घेऊन ओबीसी समाजाला न्याय द्यावा, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, ओबीसी व्हीजेएनटी राज्य प्रवक्ते संग्राम माने, उत्तमराव चोथे, शिवाजीराव हरुगडे, वैभव म्हेत्रे, भीमराव काशीद, विपुल तारळेकर, प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड, किशोर डोंबे, अस्लम मुल्ला, ॲडव्होकेट विशाल कुंभार, श्रीकांत भैया रिसवडे, बाळासाहेब मेटकरी, अनिल साळुंखे, सुभाष मेटकरी, संजय लकडे आदी मान्यवर व ओबीसी समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.